पॅशन प्रो वाला मित्रांनो, पॅशन प्रो वाल्याचा बर्थडे. मित्रांनो, आमचा बंधू स्वप्निल देवडे एम एच बॅक पॅकरचा बर्थडे आज. तर अं, त्याच्यासाठी आ- हो का इथं स्वप्नील देवडेचा बर्थडे. आमची आजी आली आली पाचशे रुपयाची नोट घेऊन.
मित्रांनो, आजी आली आमची काय काय ती आणायला गेली होती, लय वेळ इथं बसली होती. तर मित्रांनो, माझा वाढदिवस होता, ह्यांना कोणालाच माहित नव्हतं, मलाच माहित नव्हतं.
आ- आम्हाला माहित होतं, आम्ही संध्याकाळी सरप्राईज देणार होतो.
मित्रांनो, तर मी सकाळपासून व्हिडिओ काढलाय. अरे अजय, काय आणलं सांग की.
अरे, लयच मोठी नोट आणली.
नको अजय, जाऊ दे, जाऊ दे, दे माघारी देतो तुला लगेच मी. थांब की तिथे.
अरे, व्हिडिओ पुरती तर घे का का आजी, परत पाचशे दे वाटल्यास.
नाही आज
तरी बाद झाला मला नको कुणाचं पैसे,
अं, आज काय बंडल काढून आली काय आज?
लय पैसे.
कुणाचं पैसे नको मला.
आजी म्हणते कोणाचं पैसे नको.
अरे नाही गेलं तिथं मला.
अरे गर्दीचं कुठं नेईल, बुधवारच्या गाडी जाते का तिथं?
हो, नको खाऊन दे, खात जात एकट्याने.
मग अजय, कोणाचा बर्थडे?
माझ्या स्वप्नीलचा बाबा लांब गेलता स्वप्न, मला झोप यायचीच नाही स्वप्न.
अजय,
सपनात झोप यायची नाही. अरे, झोपल्याशिवाय स्वप्न पडतं का?
अजय, एक व्हिडिओ काढायचा आपल्याला.
काय?
बसते का?
नाही बसत, मला नाही टोपी चांगली वाटत.
बस बसा जा.
अरे मला नाही चांगली वाटत.
बसा बसा.
राहू दे, राहू दे.
राहू दे, चांगली वाटते, काय नाही अडचण.
बसा.
लई टोपी.
बस के पुढं.
अरे नीट बघ की बसलेली काय.
हे घे.
हे आम्हा- काकाला घाल टोपी, काकाला घाल, काकाला घाल टोपी.
मला लय आवडतंय. अगं, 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 ती नको काढू.
बस इकडं, बस इथं, तिकडं बस.
मित्रांनो, ते यश टोपी घेऊन आलाय. कसली टोपी आणली यशने?
टोपी अडकव किती गळ्यात. अरे, गळ्यात गळ्यात अडकव आहे आबा त्याला नाडी खाली.
लय गोड दिसतंय काकाला.
यश, बर्थडे बॉय कोण आहे?
धर.
बस काका पैसे, बस तू काका पैसे, बस बाळा तू.
धर, धर आदित्य.
आणि टोपीच घाल बाई चपू.
धर टोपी घाल.
ये.
पांढरे टोपीत घाल.
सोन्यात काय आहे?
ए ये, टोपी घालायला काकाला.
बस की वरती बस.
लई
काकाला टोपी घालायला.
पाव किलोचं कुणाला पाहिजे नाही डोक्याने.
तुझी टोपी काढ, मी दिसायचं नाही तुझ्या टोपी.
<laughs> टोपी काढ यश.
बस, बस खाली आता दिस.
अरे, टोपी टोपी बारीक आहे का डोकं मोठं आहे कळा नाही. टाकणारा जरा गंडका होता, त्यामुळे जरा पॅशन प्रो बाला वाटतोय, पण पॅशन प्रो वाला येऊ. कोण नाव टाकलं राधित्य
तूच टाकलंय.
कशामुळं टाकली?
केकवर?
होय.
काय नाव टाकलंय?
स्वप्नील.
येडा.
याला.
हम्म.
हम्म.
किलो धर तुला माझी.
धर.
हम्म.
अरे, त्या डोळ्यात बिळ्यात जाईल ती टोपीचं टोक.
बस खाली.
येतंय सगळं.
खाली बस. हा.
तसं बी तयार.
धर.
काढ सोना ते रुचत असेल तर. नाही ना?
कापा.
हा मग कॅन्डल लाव की. त्याचा बर्थडे.
होतं त्याला वर हुशार ताजी हुशार नाही भैया कसली.
बस की यार, एवढं कुठं.
Happy birthday to you.
Happy birthday.
Happy birthday Bauji, happy birthday.
पॅशन प्रो वाला हॅपी बर्थडे टू you.
ठीक आहे.
अगं बाई, दिलं होते कळतंय त्याला सगळं.
हा, तू खा.
तू तू चाल.
ए, चाल, तू चाल.
तू चाल बाळा.
तू चाल. काकाला चाल, काकाला चाल, चाल, काकाला.
हम्म. दुसरं ते- ते दुसरं चाल तू.
लाव काका.
ए, नको.
चाल, लावतं.
लयच हुशार बाबूला का.
कोणी शिकवलं की गावाला?
तू चाल यश. हा.
चाल तू चाल. आधी नंतर कर. लगेच विचार नाही करणं.
हळू पो- दिवा पोळल सोना, सोना दिवा पोळल.
यश खा तुला खायचंय.
लई चाललंय आता काय करू?
बस.